गुढीपाडव्याच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नाशिक येथील कविवर्य काशीनाथजी महाजन यांची रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे, आयुष्याच्या झाडालाही नवी पालवी हवी, आयुष्याच्या झाडालाही नवी पालवी हवी. तरू तरुवर इवली इवली, तरू तरुवर इवली इवली, सुंदर पाने नवी, सुंदर पाने नवी, आयुष्याच्या झाडालाही नवी पालवी हवी, आयुष्याच्या झाडालाही नवी पालवी हवी. चैत्राचा अन वर्षाचाही शुभारंभ लाभला, शुभारंभ लाभला. चैत्राचा अन वर्षाचाही शुभारंभ लाभला, शुभारंभ लाभला. भल्या पहाटे गाव गुढीच्या तयारीस लागला, तयारीस लागला. घराघरावर गुढी पाहुनी, घराघरावर गुढी पाहुनी, हसत उगवला रवी, हसत उगवला रवी. आयुष्याच्या झाडालाही नवी पालवी हवी, आयुष्याच्या झाडालाही नवी पालवी हवी. कोकिळे सई कर्ण मधुरती सुरावरी लाभली, सुरावरी लाभली गड्यांनो सुरावरी लाभली. तिच्या सुरांनी वातावरणी प्रसन्नता वाढली, प्रसन्नता वाढली गड्या हो प्रसन्नता वाढली. मोहरले वन मोहरले तन, मोहरले वन मोहरले तन, हसते मन लाघवी, हो हसते मन लाघवी. आयुष्याच्या झाडालाही नवी पालवी हवी, आयुष्याच्या झाडालाही नवी पालवी हवी, आयुष्याच्या झाडालाही नवी पालवी हवी, आयुष्याच्या झाडालाही नवी पालवी हवी. नवलाई या पळस फुलांची दिसली आता वनी, नवलाई या पळस फुलांची दिसली आता नवी, दिसली आता नवी, अहो दिसली आता नवी. क्वचित पाहतो नयन मनोहर लाली वर्षातुनी, क्वचित पाहतो नयन मनोहर लाली वर्षातुनी, लाली वर्षातुनी, अहो लाली वर्षातुनी.
विविध फुलांच्या रंगछटांची, विविध फुलांच्या रंगछटांची अनुपम ती टवटवी, अहो अनुपम ती टवटवी. आयुष्याच्या झाडालाही नवी पालवी हवी, आयुष्याच्या झाडालाही नवी पालवी हवी, आयुष्याच्या झाडालाही नवी पालवी हवी, आयुष्याच्या झाडालाही नवी पालवी हवी. नववर्षाचे स्वागत करते सजून अवघी धरा, नववर्षाचे स्वागत करते सजून अवघी धरा, सजून अवघी धरा, अहो सजून अवघी धरा. चैतन्याने भरलेला हा दिवस करू साजरा, चैतन्याने भरलेला हा दिवस करू साजरा, दिवस करू साजरा गड्या हो दिवस करू साजरा. हृदयामधल्या भाव फुलाने, हृदयामधल्या भाव फुलाने गुढी सजवितो कवी, अहो गुढी सजवतो कवी. हृदयामधल्या भाव फुलाने गुढी सजवतो कवी, अहो गुढी सजवतो कवी. आयुष्याच्या झाडालाही नवी पालवी हवी, आयुष्याच्या झाडालाही नवी पालवी हवी. तरु तरुवर इवली इवली, तरु तरुवर इवली इवली, सुंदर पाने नवी, अहो सुंदर पाने नवी, अहो सुंदर पाने नवी. आयुष्याच्या झाडालाही नवी पालवी हवी, आयुष्याच्या झाडालाही नवी पालवी हवी, आयुष्याच्या झाडालाही नवी पालवी हवी, आयुष्याच्या झाडालाही नवी पालवी हवी. धन्यवाद.